काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंट वर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी त्याचा दंड शिक्षक काय असेल नसेल ती मी भोगली असती परंतु काही न करता माझ्यावर तो अन्याय झाला होता त्यामुळे मी नऊ नऊ दोन हजार तेवीसला माझ्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला त्याच्यानंतर मला संजय राऊत त्यांनी बोलून घेतलं होतं आणि मला सांगितलं की काय झालं मी त्यांना सगळी हकीगत सांगितले ते म्हटले की अरे बापरे मला माहीत नाही मी नक्की तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल वकिली करेल असं त्यांनी मला सांगितलं त्याप्रमाणे मी थांबलो पण थांबूनही वकिली काही माझी काही वकील मांडू शकले नाही तिथं काही येत आणि मग असं वाटलं की यांना माझी आवश्यकता नाही म्हणून मी पंधरा दोनला माझा सैनिक या पदाचा राजीनामा देऊन टाकला आणि म्हटलं आता तरी काहीतरी विचारणा होईल कारण मला न्याय मिळण्याची अपेक्षा होती आज दोन महिने होत आले राजीनामा देऊन मला कोणीही विचारलं नाही का काय तुमची भूमिका असणारे काय करायचं का आणि त्यामुळे मला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला माझी गरज नाही असं ग्रहित धरून मी घरी बसण्यापेक्षा ज्यांना माझी गरज आहे जे लोक माझ्या भरोशावर आहे जे माझ्याबरोबर लहानपणापासून राहिले ज्यांना माझ्या मदतीची अपेक्षा आहे अशा लोकांसाठी घरात बसून चालणार नाही म्हणून मी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यायचा निर्णय घेतला आणि माझा आज प्रवेश त्या ठिकाणी होणार आहे चार वाजेची वेळ मला दिलेली आहे आणि तो हा माझा कार्यक्रम असा ठरलेला नाही नेतृत्व म्हणजे कळतच नाही मला की मिलिंद नार्वेकर कोण आहे काही संबंध नाही शिवसेनेशी त्याचा एक सचिव म्हणून आपण त्याला ठेवलंय त्याचं तुम्ही ऐकता त्याच्या निर्णयावर तुम्ही निर्णय घेता पक्षामध्ये एवढले आम्ही पंचावन्न पंचावन्न वर्ष काम करतो आमचं म्हणणं विचारात घेतलं जात नाही आणि एक शिपाई माणूस आहे तुमच्याकडे त्याचं म्हणणं तुम्ही विचारात घेता काय चाललंय शिवसेनेचा आतापर्यंत अनेक नेत्यांनी आरोप केला की मी मिलींमुळे शिवसेना सोडली मी मिलींमुळे शिवसेना सोडली आणि आता आम्ही पण त्याच्यामुळे शिवसेना सोडतो असं जर असेल तर शिवसेना आता ही परिस्थिती आहे चाळीस चाळीस लोक बारा तेरा तेरा खासदार निघून जात आहे पक्ष नेतृत्वाला जाग येत नाही का घडतय का आपल्याकडून काही चुका होतात का काय पाहिजे का नाही पाहिजे बाळासाहेबांचा करारी बाना होता नुसतं एक राजेबद्दल तक्रार केली दुसऱ्या दिवशी राजाला काढून टाकलं चंद्रमणीची तक्रार आली दुसऱ्या दिवशी चंद्रमणीला काढून टाकला हा कोण माणूस आहे याला तुम्ही एवढं जीव लावताय पक्ष फुटेपर्यंत तुम्ही त्याला जपताय मला त्याचं गणित कळलं नाही म्हणून त्यांचा लकलाप त्यांना हो आणि मी आपला माझा मार्ग शोधला हेच सांगितलं ना मी ही जी मंडळी डिस्टर्ब करतात मध्ये चांगलं काम चालू असताना मा का माझं म्हणणंच ते अजूनही माझं म्हणणं आहे की मला का काढलं तुम्ही मला जर तुम्ही संपर्क प्रमुख केलं मी तिथं शाखा बांधतोय दर आठवड्याला इथून दोन दोन तीन तीन चक्रा मारतो आणि तिथे शाखा सगळ्या संपलेल्या होत्या पदाधिकारी तिथं भ्रष्ट झालेले होते तिथं साफसफाई करण्याचं काम मला दिलं आणि ते मी प्रामाणिकपणे करीत होतो तुम्ही अचानक काढून टाकलं तिकीट म्हणण्यापेक्षा मला शिवसेनेतूनच काढून टाकलं असं म्हणेल ना मी आता तीन काही पती मी टप्प्याटप्प्याने मांडलेले आहे माझ्या ते पदाचा राजीनामा दिला मग माझ्या शिवसेने पदाचा राजीनामा दिला कोणी साधा विचारायला तयार नाही मग तिथं माझी गरजच नाही किंवा मी त्यांना नको आहे असा त्याचा अर्थ होतो काही नाही मी आता शिंदे साहेबांच्या बरोबर काम करणार कारण ते बाळासाहेबांना घेऊन काम करतायत बाळासाहेबांच्या विचारांनी काम करतायत आणि म्हणून मला त्यांच्याबरोबर जाणं सोयीचं वाटतं आहे जोपर्यंत भविष्य त्यांचं तोपर्यंत काम करील जोपर्यंत ते बाळासाहेबांना घेऊन आहे तोपर्यंत मी त्यांच्यावर राहील त्या दिवशी बाळासाहेबांना सोडून त्यांना मी सोडून देईन नाही आश्वासनच ना काही नाही बाळासाहेबांचे विचार गोप एवढंच आश्वासन मला पुरे